हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा की आपण मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार केले आहेत, तर यावर्षी 5 गुरुवार आलेले आहेत. पाचव्या गुरुवारी अमावस्या येत आहे आणि अमावस्या ही संध्याकाळी 5:15 5:30ला संपणार आहे. तर अनेक असे प्रश्न आहेत की पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचं की नाही करायचं. तर पहिलं म्हणजे गुरुवारी पाचव्या उद्यापन म्हणजे अमावस्येच्या दिवशी उद्यापन केलेलं हे खूप छान आहे, कारण अमावस्येच्या दिवशी आपण देवीची पूजा करतो, म्हणजे देवीची पूजा करणं हे खूप शुभ मानलं जातं. कारण आपण लक्ष्मीची जे आपण लक्ष्मीपूजन करतो ते अमावस्येच्या दिवशीच असतं, त्याच्यामुळे अमावस्याच्या दिवशी उद्यापन करण्यात काही हरकत नाही आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा की आपण जे सामान वापरतो देवीची पूजा मांडताना त्या सामानाचं नंतर काय करायचं, त्या नारळाचं काय करायचं. आणि दुसरं म्हणजे की समजा सूतक असेल, काही विटाळ असेल, मासिक पाळी असेल, त्यावेळेस जर आपली एखाद्या गुरुवारची पूजा राहिली असेल तर 2 घट मांडायचे का. त्यानंतर आपल्याला जर समजा पाचव्या गुरुवारी उद्यापन करायला नाही जमलं तर तिथून पुढे पौष महिना लागतो, तर त्या पौष महिन्यामध्ये उद्यापन करता येईल का, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतात. तर आपण या व्हिडिओमध्ये त्यांचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येच्या दिवशी अनेक असे उपाय केले जातात आणि देवीची ओटी देखील भरली जाते. त्या दिवशी तुम्ही कुमारिकांना, सुवासिनींना जेवू घालू शकता आणि त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण ठेवू शकतो. अमावस्या जरी असली तरी त्या दिवशी महालक्ष्मीचं व्रत करायचं आहे, मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टक असतं, पोथी वाचायची आहे, कहाणी ऐकायची आहे आणि आरती, नैवेद्य हे सगळं आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. आता पूजेच्या वेळेस आपण जो नारळ वापरलेला आहे तर त्या नारळाचं काय करायचा असा आपल्या डोक्यात प्रश्न येतो. तर तो नारळ आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे, कारण पाचही गुरुवार आपण लक्ष्मी स्वरूप त्या नारळाला मानून त्याची पूजा केलेली आहे. त्याच्यामुळे तो नारळ फोडून खायचा नाही आहे, तो नारळ तुम्ही पाण्यात सोडायचा आहे. आणि पाण्यात जर सोडणं नाही जमलं तर आपल्या घरातील एखाद्या कुंडीमध्ये किंवा शेतात, मळ्यात तुम्ही त्या नारळाचं झाड म्हणजे नारळ लावू शकता. तर हा देखील म्हणजे मुद्दा आहे की आपण उपवास कधी सोडायचा, तर आपण उद्यापन झाल्यानंतर, अमावस्या संपल्यानंतर उपवास सोडायचा आहे. आणि जर सूतक, विटाळ किंवा मासिक पाळी आल्यामुळे आपल्या एखादा गुरुवार आपल्याला पूजा करता येत नाही किंवा आपल्याला ती दुसऱ्याकडून मांडून घ्यावी लागते, आणि जर तसं नाही जमलं तर आपण पूजाच मांडत नाही, फक्त उपवास करतो. तर अशा वेळेस जेव्हा पुढचा गुरुवार येतो त्यावेळेस आपण 2 घट मांडायचे का, असा देखील प्रश्न असतो. तर नाही, कारण आपण एकच घट मांडायचा आहे, कारण आपण लक्ष्मी देवीची पूजा करतो आणि ती एकच घट मांडून मनोभावे पूजा करायची आहे आणि काही चूक झाली असेल तर मनोभावे क्षमा मागायची आहे आणि अगदी भावपूर्ण भावने एकदम छान अशा भावनेने श्रद्धेने देवीची पूजा करायची आहे. आता आपण कलशाखाली जे तांदूळ वापरतो तर ते तांदूळ काय करायचं, तर ते तांदूळ थोडंसं पक्ष्यांना टाकायचं आणि बाकीचं उरलेलं जे तांदूळ आहे ते आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये किंवा गव्हाच्या गोणीमध्ये किंवा नाही का ड्रममध्ये ते टाकून वापरायचं आहे. त्यानंतर आपण कलश जेव्हा आपण पूजा मांडतो त्यावेळेस कलशामध्ये एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकत असतो. तर बऱ्याचशा महिला ते सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं हे लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवतात. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता. तर आपण उद्यापनाच्या देवी महालक्ष्मी महात्म्य असं पुस्तक देत असतो सुवासिनींना. आपण ज्या काही 5, 7, 11 सुवासिनी बोलवलेल्या असतात त्यांना आपण ते पुस्तक देतो. तर शहरी भागामध्ये आता बऱ्याचशा महिला हे पुस्तक घेण्यास नको म्हणतात, कारण ते पुस्तक दरवर्षी भेटतं आणि ते कुठेतरी टाकलं जातं किंवा ते वाचन केलं जात नाही, व्यवस्थित ठेवलं जात नाही. तर या पुस्तकाची अवहेलना होऊ नये म्हणून तुम्ही ते पुस्तक नाही दिलं तरी चालेल. त्याऐवजी तुम्ही एखादं छान अशी भेटवस्तू, फळ, खाण्याचा पदार्थ उपवासाचा किंवा तुमच्या इच्छेला जे येईल ते तुम्ही त्यांना देऊन हळदी कुंकू करू शकता. आता राहिला प्रश्न की पाचव्या गुरुवारी जर आपल्याला मासिक पाळी आली, आपल्याला उद्यापन करता नाही आलं तर आपण ते पुढच्या महिन्यात करू शकतो का? तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी पूजा मांडून, जशी आपण ह्या महिन्यात मांडतो सेम तशी पूजा व्रत करून तुम्ही पौष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करू शकता आणि ते पण चालतं. आता असं पण असतं की शेवटच्या गुरुवारी आपण हे सत्यनारायण करू शकतो का? तर नक्कीच आपण शेवटच्या गुरुवारी सत्यनारायण पूजा करू शकतो. आणि जर समजा तुम्हाला प्रॉब्लेम असेल आणि तुमच्या घरात जर कोणी करणारं असेल तर तुम्ही उपवास तुम्ही करायचा आहे आणि उद्यापन तुम्ही दुसऱ्या घरातल्या व्यक्ती स्त्रीकडून किंवा लेडीजकडून तुम्ही करून घेऊ शकता. तर काही स्त्रिया गरोदर असतात आणि गरोदरपणामध्ये ओटी भरूनही घ्यायची नसते आणि दुसऱ्याची भरायचीही नसते. तर त्या दिवशी जर आपल्याला देवीची ओटी भरायची असेल, सुवासिनींची ओटी भरायची असेल तर काय करायचं, तर घरामध्ये आपल्या सासू असते किंवा कधी आई असते किंवा आपली मुलगी असते, तर त्यांच्याकडून तुम्ही त्या सुवासिनींची ओटी भरून घेऊ शकता.
तर अमावस्या काळामध्ये हळदी कुंकू करायचं का हा पण प्रश्न आहे. तर काही हरकत नाही, कारण जसं मी आधीच सांगितलं की दिवाळीला आपण अमावस्यामध्येच लक्ष्मीपूजन करतो आणि सर्वात मोठा सण आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीला आवाहन करतो ते अमावस्या काळामध्येच करतो. त्यामुळे मनात कोणतीही शंका न ठेवता निसंकोचपणे तुम्ही हे व्रत करायचं आहे आणि उद्यापन करायचं आहे. उलट एक गुरुवार आपल्याला देवीची पूजा करण्यास, देवीची सेवा करण्यास जास्त मिळाला असं म्हणून भक्तिभावाने उद्यापन करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून खाली नक्की सांगा.